Shree Swami Samarth. गुरुचरित्र चौदाव्या अध्यायाचे फायदे आणि फलप्राप्ती. प्रभावी दुःख त्रास संपत असेल तर बऱ्याचदा आपल्याला गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचायला सांगितला जातो, पण गुरुचरित्रातील एकावन्न अध्यायामध्ये चौदाव्या अध्यायाला विशेष महत्त्व का प्राप्त आहे आणि चौदावा अध्याय वाचल्याने आपली कोणती संकटापासून सुटका होते आणि त्याची काय फलप्राप्ती आपल्याला होते ते या व्हिडिओमध्ये आपण समजून ऐकून घेणार आहोत. गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाला विशेष महत्त्व का आहे? गुरुचरित्रातील चौदावा अध्याय हा मेरूचा अध्याय म्हणून संबोधिला जातो. त्यात श्री नृसिंह सरस्वती यांचे परमशिष्य साईदेव यांच्यावर श्री गुरूंनी केलेल्या विशेष कृपेचे चित्रण केले आहे. क्रूर यवनास शासन या नावाने हा अध्याय ओळखला जातो. साईदेवाने गुरु चरणाशी एकरूप होऊन वंशपरंपरागत अढळ भक्ती सांगितली आणि क्रूर यवनापासून साईदेवाचे प्राण वाचवून श्री नृसिंह सरस्वतींना अभय देऊन वंशपरंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिले. गुरुचरित्राचे रचनाकार श्री सरस्वती गंगाधर हे याच साईदेवाचे वंशज. गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायात आपल्या पूर्वजांच्या गुरुभक्तीचे वर्णन सरस्वती गंगाधर यांनी केले, ज्याला सद्गुरू श्री नृसिंह सरस्वती यांचा विशेष आशीर्वाद प्राप्त आहे. तुझे पूर्वज आणि परभक्त साईदेवाचे चरित्र पठण श्रवण केल्याने भक्तांच्या इच्छित सर्व मनोकामना पूर्ण होतील असे सरस्वती गंगाधर यांना दृष्टांतिक वचन सद्गुरूंनी दिले. म्हणून या अध्यायाला जन्मासात विशेष महत्त्व प्राप्त झाले. हा सद्गुरू श्री नृसिंह सरस्वती यांचा आशीर्वादच म्हणावा लागेल. गुरुचरित्र चौदावा अध्यायाचे फायदे. एक. गुरुचरित्राचे एकूण एकावन्न अध्याय असून यात सरस्वती गंगाधर यांनी दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या जीवनलीला आणि शिकवणीचे विस्तृत वर्णन केले आहे. दोन. तसेच भक्तांना श्री गुरुचे आलेले वेगवेगळे चमत्कारिक अनुभव ही आपल्याला वाचायला मिळतात. गुरुचरित्राच्या चौदावा अध्यायाचे नित्यपठणाचे विशेष असे महत्त्व आहे, ज्यामुळे जीवनातील संकटांचा नाश होऊन सद्गुरू कृपेने आपण जीवनाच्या या महासागरातून सहज विहार करू शकतो आणि त्यांचा आनंद घेऊ शकतो. तीन. गुरु आशीर्वादाने चौदाव्या अध्यायातील प्रत्येक ओळीला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहेत, ज्यामुळे चौदाव्या अध्यायाचे नित्यपठणाने अनेक प्रकारे गुरुकृपा आपल्यावर होते. चार. या अध्यायाची सुरुवात सद्गुरू दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या दिव्य स्वरूप वर्णनाने होते. ते स्वरूप खरंच मानवीय आकलनाच्या पलीकडे असून अमर्याद आणि अनंत आहे. पाच. ते पठण किंवा श्रावण करताना सद्गुरूच्या स्वरूपावर लागलेले ध्यान आपल्याला जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करून मोक्षपदास घेऊन जाते. सहा. त्यासोबत श्री गुरु नृसिंह सरस्वतीच्या विविध पूजाविधीचे वर्णन श्रवण आणि पठण करणाऱ्या व्यक्तीला भौतिक समृद्धी आणि उत्तुंग यशाची प्राप्ती करून देते. सात. ज्याप्रमाणे श्री गुरूंनी साईदेवावर हस्त ठेवून त्यांच्या संकटांना निवारले, तेच फलप्राप्ती श्री गुरूंनीही कथा श्रवण आणि पठण करणाऱ्यांना देऊन त्यांचे इच्छित सर्व कार्य पूर्ण करण्याचे वचन दिले. आठ. आपण जेव्हा भक्तिमय अवस्थेत श्री गुरूंना पूर्ण शरण जाऊन श्री गुरुचरित्राचे श्रवण अथवा पठण करतो, तेव्हा नक्कीच आपली आत्मलांगी दूर होऊन आत्मज्ञानी प्राप्ती होते. नऊ. आणि श्री गुरुचे आशीर्वाद प्राप्त होऊन आपण येणाऱ्या अडथळ्यावर मात करू शकतो आणि व्यवसाय, शिक्षण आणि वैयक्तिक संबंधासह जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये यश मिळवू शकतो. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाचे नित्यपठणाचे फायदे. जीवन जगताना आणि जीवनातील ध्येय गाठताना आपल्याला बरेचदा संकटाचा सामना करावा लागतो. आयुष्यात आपण आर्थिक, मानसिक, भौतिक, सामाजिक, बौद्धिक दुःखाला सामोरे जात असतो. संकटातून, दुःखातून बाहेर याचा मार्ग सापडत नाही. नैराश्याने ग्रस्त होऊन आपला स्वलाविषाणाकडे होऊन अशा वेळेस श्री गुरुची आस धरावी. ज्याप्रमाणे साईदेव गुरुच मनाने मृत्यूच्या संकटातून बाहेर आला, त्याच रीतीने आपणही आपल्या जीवनातील दुःखातून बाहेर येऊ शकतो आणि आपल्याला मार्ग मिळू शकतो. श्री गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचे पठण केल्याने काय फलप्राप्ती होते, श्री गुरुची आपल्यावर कशी कृपा होते आपण बघू. एक. शत्रू भयापासून संरक्षण.
गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्य पठण केल्याने शत्रुभय उरत नाही. आपल्याला शत्रूपासून आपल्याला धोका असेल तर गुरुकृपेने नक्कीच आपले शत्रू आपल्याला हानी पोचवू शकणार नाही. दोन, नकारात्मक विचारापासून मुक्तता. आपल्या नकारात्मक विचारामुळे आपल्या जीवनात सर्वात जास्त अडथळे निर्माण होतात. जर आपण नित्य चौदावा अध्यायाचे पठण करत असू तर नक्कीच अशा नकारात्मक विचारातून सुटका होऊन सकारात्मक विचाराशी जोडल्या जाऊ. तीन, प्रेम आणि नातेसंबंधामध्ये यश. जर आपल्याला नातेसंबंधात कटुता असेल किंवा प्रेम प्रकरणात यश येत नसेल तर नक्कीच गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचे नित्यपठणाने आपल्या नातेसंबंधात मधुरता येऊन आपल्याला सौख्याची आणि आनंदाची प्राप्ती होईल. चार, व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती. आपल्या व्यवसायात आणि नोकरीत अडचणी येत असतील, नोकरी लागत नसेल तर चौदाव्या अध्यायाचे नित्य पठण अवश्य करावे. पाच, कायदेशीर विवादापासून संरक्षण. जर आपण कोर्ट कचेरीतील विवादामध्ये गुरफटून गेले असाल आणि मानसिक त्रासातून जात असाल तर गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायासोबत नित्य श्री गुरुचे स्मरण करावे, लवकर यश मिळेल. हा ग्रहाच्या प्रभावापासून संरक्षण. आपण जर ग्रहाच्या दृष्टचक्रात अडकले असाल, आपली ग्रहस्थिती जर खराब असेल आणि आपल्या कुंडलीत अशुभ फळ देणार असेल त्यांनी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्यपठण करावा. सात, तणावातून मुक्तता. आपण तणावग्रस्त असाल, कोणत्या काळजीने आपल्याला पोखरून काढले असेल तर अशा स्थितीमधून बाहेर येण्यासाठी आपण नित्य गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाचे वाचन केले पाहिजे. योग येण्यासाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचावा का? आपण जर विवाह जुळून येण्यासाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचत असाल तर असे करू नये. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या वाचनाने आपणास फळ मिळणार नाही आणि आपल्या हाती निराशच येईल आणि आपण मग गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाबद्दल आपले मत बनवाल. म्हणून आपल्याला सांगू इच्छिते, गुरुचरित्राचा चौदावा अध्यायामुळे विवाह योग जुळून येत नाही, कारण हा ग्रंथ वैराग्य स्वरूपात आहे. सांसारिक बंधनातून मुक्त करणारा असा पाचवा वेद आहे. त्यामुळे विवाह संबंधित गोष्टीसाठी गुरुचरित्राचे वाचन किंवा पारायण होणे अपेक्षित नाही. ही माहिती शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.